बच्चू कडू आदोलण समर्थनार्थ घाटंजीत प्रहारचे थाळीनाद आंदोलन, लाक्षणिक उपोषण. विविध संघटना, पक्ष, शेतकरी, दिव्यांग बांधवांनी केला आक्रोश व्यक्त. बच्चूभाऊ कडू यांचे गुरुकुंज मोझरी येथे गेल्या 6 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनात शेतकरी, दिव्यांग, वंचित बांधवाच्या हक्काच्या मागण्या मागल्या जात असून यावर शासनकर्ते ब्रही कामत नाही. अशा बहिया शासनाला जाग आणण्यासाठी व बच्चू कडू यांचे आंदोलनास समर्थन दर्शवण्यासाठी घाटंजी जयस्तंभ चौक येथे प्रहार पक्ष, विविध सामाजिक संघटना, विरोधी पक्ष, दिव्यांग, शेतकरी यांचे माध्यमातून दिनांक 13 जून रोजी थाळीनाद लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या प्रसंगी महामानव प्रतिमाचे पूजन करून उपस्थित आंदोलनकर्ते यांनी जोरजोत ताटवाटी वाजवत थाळीनाद केला. ख्या अर्थांना हा नाद नसून झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनास जाग करण्याचा हुंकार आहे म्हणत घाटंजी प्रहार शहर प्रमुख सचिन कर्णेवार यांनी लाक्षणिक उपोषणातील मुद्द्याला हात घातला. तसेच शेतकरी नेते मोरेश्वर वातिले यांनी शेतकऱ्याच्या विविध समस्या मांडत शेतमालास हमीभाव, कर्जमाफी ही सत्ताधारी दिलेली फेंक आश्वासन होती. मतासाठी कसी पण करणारे नेत्याच हे सरकार आहे, असे मत मांडले. उपस्थितास मार्गदर्शन करताना मधुकर निस्ताने यांनी विविध विषयात हात घालत दिव्यांगाचा जिकरीचा प्रश्न उपस्थित करत ह्या सत्ताधारी सरकारला दिव्यांग सावत्र वाटते का, असा प्रश्न चेत दिव्यांग वेतनाढ मुद्द्यावर प्रकाश टाकला. बच्चू कडू हे घराणेशाहीतून आलेले नेते नाही, तर कर्तव्यातून समाज कार्यातून घडलेला नेता आहे, असे मत उबाठाचे मनोज ढले यांनी स्पष्ट केले. काँग्रेसचे युवा कार्यकर्ते निखिल देठे यांनी हे आश्वासनीय सरकार असून आश्वासनाचा फक्त पाऊस पडेल, प्रत्यक्षात मात्र काहीच नाही, अशा भावना व्यक्त केल्या. निराधार दिव्यांग मुद्द्यावर बोलताना महिला जिजाबाई यांनी बच्चभाऊच्या काळात निराधारले महिन्याले पैसे भेटायचे, आता तर 4 महिन्यापासून भेटून नाही राहिले. या सरकारले मतासाठी बाकी लाडाच्या वाटते. आम्ही निराधार दिव्यांग का सावत्र आहो का? अपंगान कुणाकडे न्याय मागावा, हा गंभीर प्रश्न उपस्थित केला. या थाळीनाद व लाक्षणिक उपोषण यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रहार पक्ष जिल्हा उपाध्यक्ष रोशन वातिले, दिव्यांग घाटंजी अध्यक्ष गजू राऊत, पांडुरंग किरणापुरे, शेतकरी नारायण भोयर सर, लक्ष्मण मुनेश्वर, काँग्रेसचे अनंत चौधरी, परेभाऊ कारिया, सुनील हुड, प्रहार आर्णिता अध्यक्ष रवी परसराम जाधव, संदेश राठोड, वडार संघटना अध्यक्ष रवी भोजवार, चंद्रकला चौरीवार, गंगा कनाके, अनिल धेनावत, बाबाराव राठोड सह बहुसंख्य शेतकरी, दिव्यांग बांधव उपस्थित. नायब तहसीलदार सोळंकी साहेब मार्फत मुख्यमंत्री यांना बच्चूभाऊ कडू यांचे मागण याची पूर्तता करण्यात यावी यांचे मागणी निवेदन देण्यात आले. सदर कार्यक्रम उपस्थितांचे आभार अविनाश राऊत यांनी मानले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.